सांगा.
नाही नाही आता त्या संबंधामध्ये मला माहिती मिळाली की या पोलीस स्टेशनचे पी आय आहेत, पी एस आय आहेत, त्यानंतर पोलीस शिपाई आहे, यांना सस्पेंड केलेलं आहे आणि त्यांची बदली बिदली वगैरे झालेली नाही, तर त्यांना सस्पेंड केल्याची माहिती मला आत्ताच या ठिकाणी दिलेली आहे, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. पण पुन्हा त्यांची बदली झाली असे काहीतरी न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे. तर बदलीवरती काम चालणार नाही आणि थोडा वेळ लावलेला आहे. केस जी आहे ती एफ आय आर दाखल करण्यासाठी थोडा त्याने वेळ लावलेला असल्यामुळं त्यांच्यावर ॲक्शन झालेली आहे आणि त्या त्यांची जी पूर्णपणे चौकशी होईल.
तर तुम्ही गृह निलंबन कायम ठेवावं, बदली कॅन्सल करावी.
हां, मग हां, यासाठी मी गृह खात्याशी बोलीन. मी आज ताबडतोब मी आपले I G P आहेत, I G पीची आपल्या शुक्ला मॅडम आहे त्यांच्याशी मी बोलेन, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलेन आणि जे सस्पेन्शनची कारवाई आहे ती कारवाई योग्य आहे आणि त्याची चौकशी पूर्णपणे व्हावी, याला अधिकारी किती जबाबदार आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना सस्पेंड केलेलं आहे ते सस्पेन्शन ऑर्डरमध्ये बदल होता कामा नये अशी आपली सूचना आहे.
संजय राऊतांनी जो आरोप केलाय पोलिसांच्या बदलीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार चालतो, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
संजय राऊत हे आरोप करण्यासाठीच उद्धव ठाकरे यांनी त्यांना राज्यसभेवर ठेवलेलं आहे. त्यांनी आरोप जरी केलेला असलाही तरी त्यांची बदली नाही आहे. सस्पेंड आता त्यांच्याकडून माहिती घेतली पठारेकडून, त्यांना सस्पेंडच केलेलं आहे, त्यांना त्यांची बदली झालेली नाही.
सर यांनी या
कुणाच्या
उद्या Maharashtra च्या
उद्या Maharashtra.
आता एकतर महाविकास आघाडीच्या बंदला आमचा पाठिंबा नाही आहे. एकतर रिपब्लिकन पक्ष हा महायुतीमध्ये आहे आणि रिपब्लिकन पक्षाने अनेक ठिकाणी संताप व्यक्त केलेला आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होण्याची आवश्यकता नाही आहे. विषय अत्यंत गंभीर आहे याची आम्हाला कल्पना आहे, पण महाविकास आघाडीचे जे लोक आहेत ते अशा वेळेला राजकारण करण्यापेक्षा या आरोपीला शिक्षा कशी होऊ शकेल आणि सरकारला त्यांनी सल्ला देण्याची आवश्यकता आहे. आरोप करण्या आरोप करण्यामध्ये जर त्यांचा वेळ जातो आहे, सरकारने या आरोपीला कशी शिक्षा केली पाहिजे, कशी शिक्षा होऊ शकेल फाशीची, या संबंधामध्ये सूचना द्यायला काय हरकत नाही. विरोधी पक्षांना तो पूर्णपणे अधिकार आहे आणि शासनाला सहकार्य करण्याची नितांत आवश्यकता आहे. विरोधी पक्षांचं असं आहे की कलकत्त्यामध्ये झालेल्या घटनेबद्दल काही ते फार बोलत नाही आहे. त्या ठिकाणी ममता ममता बॅनर्जी सरकार आहे, त्यामुळे ते सरकार कुठलंही असो, पण ज्या घटना घडत आहेत त्या घटना अत्यंत दुर्दैवी आहेत, अत्यंत मनाला क्लेश देणारे आहेत आणि अशा घटना घडू नये यासाठी सरकारसोबत अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि जनतेने सुद्धा याच्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे आणि अशा मेंटॅलिटीवर बहिष्कार टाकला पाहिजे. असे जे काही लोक आहेत अशा लोकांवरती बहिष्कार टाकणं अत्यंत आवश्यक आहे आणि आई वडिलांनी आपल्या मुलांकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे, वस्तीतल्या लोकांनी लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे अशी जी प्रवृत्ती आहे ही अत्यंत हीन प्रवृत्ती आहे, माणुसकीला धक्का देणारी अशी प्रवृत्ती आहे आणि अशा लहान मुली असतील किंवा मुली असतील किंवा महिला असतील त्यांच्यावरती असे प्रकार अनेक ठिकाणी होत आहेत आणि रोज कुठे ना कुठेतरी हा प्रकार होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं अशा घटना घडू नयेत यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि उद्याचा जो बंद आहे तो ठीक ठीक आहे, त्यांचा महाविकास आघाडीचा बंद आहे, लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे, त्यामध्ये रिपब्लिकन पक्ष काय सामील होणार नाही. तर माझी मागणी आहे की आरोपीला फाशी झालीच पाहिजे आणि कायदा सुद्धा पार्लमेंटने केलेला आहे. ज्यावेळेला अब निर्भया हत्याकांड दिल्लीमध्ये घडलं होतं त्यावेळेला मी सुद्धा लोकसभेमध्ये होतो आणि त्यावेळेला पार्लमेंटने कायदाच केलेला आहे की अशा पद्धतीच्या घटनांमध्ये फाशी शिक्षा झाली पाहिजे. पण या प्रकरणामध्ये मात्र तात्काळ या लहान मुली होत्या आणि तात्काळ फाशी शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीची आपली मागणी आहे. त्याचबरोबर या कुटुंबाला माननीय काय मुख्यमंत्र्यांनी काही मदत जाहीर केलेली नाही ना, तर मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. ही जी दोन कुटुंब आहे ती दोन या दोन कुटुंबांना राज्य शासनाच्या वतीनं आर्थिक मदत द्यावी, मॅक्झिमम मदत मिळेल आणि त्या दोन्ही कुटुंब अत्यंत गरीब आहेत आणि त्यांना शासनाच्या वतीनं आर्थिक मदत मिळावी अशा पद्धतीची आपली मागणी आहे, मागणी किंवा सूचना आहे आणि मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे.
सर हिंदी बताएं सर.
तर माझी मागणी आहे की आरोपीला फाशी झालीच पाहिजे आणि कायदा सुद्धा पार्लमेंटने केलेला आहे. ज्यावेळेला अब निर्भया हत्याकांड दिल्लीमध्ये घडलं होतं त्यावेळेला मी सुद्धा लोकसभेमध्ये होतो आणि त्यावेळेला पार्लमेंटने कायदाच केलेला आहे की अशा पद्धतीच्या घटनांमध्ये फाशी शिक्षा झाली पाहिजे. पण या प्रकरणामध्ये मात्र तात्काळ या लहान मुली होत्या आणि तात्काळ फाशी शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीची आपली मागणी आहे. त्याचबरोबर या कुटुंबाला माननीय काय मुख्यमंत्र्यांनी काही मदत जाहीर केलेली नाही ना, तर मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. ही जी दोन कुटुंब आहे ती दोन या दोन कुटुंबांना राज्य शासनाच्या वतीनं आर्थिक मदत द्यावी, मॅक्झिमम मदत मिळेल आणि त्या दोन्ही कुटुंब अत्यंत गरीब आहेत आणि त्यांना शासनाच्या वतीनं आर्थिक मदत मिळावी अशा पद्धतीची आपली मागणी आहे, मागणी किंवा सूचना आहे आणि मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे.
सर
बताया सर.
मुझे लगता है कि वकील तो वकील होता है, वो पार्टी का हर वकील पार्टी के भी होते हैं और उज्ज्वल निकम वैसे किसी पार्टी में नहीं थे। पहली बार वो बीजेपी के टिकट पर उत्तर मध्य मुंबई से खड़े थे, लेकिन इसका मतलब ये नहीं है कि वो बीजेपी के वकील है। ये तो वकील तो सरकारी वकील है और उज्ज्वल निकम ने बहुत सारे केसेस में, हमारे खैरलांजी केस में भी लोगों को फांसी कराने का काम किया था और भी कई केसेस ऐसी है, उसमें मतलब उनका जो कैलिबर है, उनका जो इंटेलिजेंस है, वो बहुत बड़ा है और इसलिए सरकार ने उज्ज्वल निकम को मतलब अपॉइंट किया है। तो हमको न्याय नहीं मिलेगा ऐसा कैसा बोल सकते हैं? मतलब मुख्यमंत्री जी ने बोला है कि आरोपी को जल्द ही हम फांसी दे देंगे और हम सब लोग मतलब संपर्क में हैं, यहाँ क्या हो रहा है। और इसीलिए मुझे लगता है कि अपोजिशन ने इसी तरह की बयानबाजी करना ठीक नहीं है। तो जरूर उज्ज्वल निकम जी इनको फांसी तक पहुंचाने का काम करेगी और सरकार उनको पूरा सहयोग करेगी और सरकार की तरफ से इस फैमिली को आर्थिक मदद भी देने के लिए मैं प्रयत्न करने वाला हूँ। और जिस तरह आंदोलन करताओं ने भी जो आंदोलन किया, उनकी भावना थी कि इतनी बड़ी घटना अपने बदलापुर में हो गई है, तो मतलब बदलापुर का जो इमेज है ये बदलने की आवश्यकता है। नाम तो बदलापुर है, लेकिन इसका नाम इसका मतलब नाम पूरा बदनाम करने का काम इस घटना के माध्यम से हुआ है। इसलिए मुझे लगता है कि हम सब लोग इस केस में गंभीर है और आरोपी को फांसी की सजा मिलनी चाहिए। ममता बनर्जी ने पत्र लिखा है, लेकिन सरकार ने ऑलरेडी इसके पहले भी कानून बनाया है और ममता बनर्जी ने जो भी कुछ सुझाव दिया है, उनके कई एमपी मतलब लोकसभा में है, राज्यसभा में है, वो भी वहाँ अभी जब विंटर सेशन चालू होगा उसमें सवाल उठा सकते हैं। और सरकार भी जरूर इसके संबंध में संवेदनशील है। माननीय नरेंद्र मोदी जी इस घटना के बारे में बहुत ही बड़े गंभीर है। ऐसी घटनाओं जो हो रही है ये अच्छी बात नहीं है, इसीलिए जरूर हमारी सरकार नया कानून बनाने के बारे में जरूर विचार करेगी और विपक्षी दलों का सहयोग लेकर हम कानून बनाने का प्रयत्न करेंगे।
ठीक है, thank you.
त्यांनी तसं जाहीर केलंय, पण शासनाने.
मला असं वाटतंय आता विरोध कोणी केला आणि जर दुसरा वकील आला तर आणि कोणी विरोध करणार, त्यामुळं दुसरा शिवसेनेला पाठिंबा देणारा वकील आला की बाबा किती विरोध करतील. त्यामुळे उज्ज्वल निकम हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे वकील आहे आणि अनेक केसेसमध्ये लोकच मागणी करतात की उज्ज्वल निकम यांना एक केस द्या. जसे आम्ही सुद्धा खैरलांजीच्या वेळेला आम्ही मागणी केली होती की उज्ज्वल निकमला केस द्या, त्याप्रमाणे त्यांना तिथल्या आरोपींना फाशी शिक्षा झालेली होती. तर आता कुणी जर म्हणत असेल की हा वकील नको तो वकील नको, तर त्यामध्ये काही अर्थ नाही आहे. आणि ते बीजेपीचे वकील आहेत म्हणून ते अजूनही जास्त चांगलं काम करतील. ते बीजेपीचे वकील नाही आहेत, पण ते बीजेपीत आत्ताच ते आले होते इलेक्शन लढण्याच्या वेळेला, ते काय अगोदर बीजेपीमध्ये नव्हते.
पण त्यांना अचानक तिकीट देण्यात आलं आणि ते बीजेपीमध्ये आले, पण नंतर पुन्हा त्यांनी आपलं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं की उज्ज्वल निकम हे चांगले वकील आहेत आणि तेच आरोपीला फाशीची शिक्षा देण्यासाठी सक्षम आहेत असं आमचं मत आहे.